निवडणूक म्हटली की जाहिराती आल्याच. या राजकीय जाहिरातींवर निवडणूक आयोगाने करडी नजर रोखली असून प्रमाणित केल्याशिवाय जाहिरात प्रकाशित करू नये असे आदेश दिले आहेत. कोणताही राजकीय पक्ष, निवडणूक उमेदवार, इतर कोणतीही संस्था किंवा व्यक्ती यांनी मतदानाच्या एक दिवसाआधी आणि मतदानाच्या दिवशी राजकीय जाहिरात राज्य व जिल्हा स्तरावरील माध्यम पूर्व प्रमाणीकरण समितीकडून पूर्ण प्रमाणित करून घेणे आवश्यक आहे. पूर्वप्रमाणित केल्याशिवाय कोणतीही जाहिरात मुद्रित माध्यमांमध्ये प्रकाशित करू नये असे निर्देश भारत निवडणूक आयोगाने दिले आहेत.
कोणताही राजकीय पक्ष, निवडणूक उमेदवार, इतर कोणतीही संस्था किंवा व्यक्ती यांना मतदानाच्या एक दिवस आधी आणि मतदानाच्या दिवशी राजकीय जाहिरात राज्य व जिल्हा स्तरावरील माध्यम पूर्व प्रमाणीकरण समितीकडून पूर्ण प्रमाणित करून घेणे आवश्यक आहे. सर्व प्रमाणित केल्याशिवाय कोणतीही जाहिरात मुद्रित माध्यमांमध्ये प्रकाशित करू नये, असे निर्देश भारत निवडणूक आयोगाने दिले आहेत. निवडणूक म्हटली की जाहिराती आल्याच. या राजकीय जाहिरातींवर निवडणूक आयोगाने करडी नजर रोखली असून प्रमाणित केल्याशिवाय जाहिरात प्रकाशित करू नये असे आदेश दिले आहेत. राज्यात लोकसभा निवडणूक 5 टप्प्यात होणार आहे. पूर्वप्रमाणित करण्याबाबतचे दिनांक आहेत. टप्पा पहिला 19 एप्रिल, पूर्वप्रमाणित करण्याचे दिनांक 18 एप्रिल आणि 19 एप्रिल. टप्पा दुसरा 26 एप्रिल, पूर्वप्रमाणित करण्याचे दिनांक 25 आणि 26 एप्रिल. टप्पा तिसरा 7 मे, पूर्वप्रमाणित करण्याचे दिनांक 6 आणि 7 मे. टप्पा चौथा 13 मे, पूर्वप्रमाणित करण्याचे दिनांक 12 आणि 13 मे. टप्पा पाचवा 20 मे, पूर्वप्रमाणित करण्याचे दिनांक 19 आणि 20 मे.